पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज नियोजित पुणे दौरा होता. मात्र गेल्या दोन दिवसांपासून पुण्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अखेर पंतप्रधानांचा हा नियोजित दौरा रद्द करण्यात आला. मात्र आगामी विधानसभेची पूर्वतयारी म्हणून मोदींना लवकरच पुण्यात आणलं जाईल असा अंदाज आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज नियोजित पुणे दौरा होता. सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट भूमिगत मेट्रोचं लोकार्पण आणि स्वारगेट ते कात्रज मेट्रोचं भूमिपूजन मोदींच्या हस्ते होणार होतं. मात्र गेल्या दोन दिवसांपासून पुण्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अखेर पंतप्रधानांचा हा नियोजित दौरा रद्द करण्यात आला. एएनआयने याबाबत वृत्त दिलं. हा दौरा तात्पुरता रद्द करण्यात आला असून नवीन तारीख अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही. मात्र आगामी विधानसभा निवडणूक पाहता लवकरच मोदी पुन्हा पुण्यात येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. हवामान विभागाने पुण्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट जाहीर केला. परतीच्या पावसाचा जोर वाढण्याची शक्यता असल्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आजचा पुणे दौरा रद्द करण्यात आला. एस पी महाविद्यालयाच्या प्रांगणात मोदींची विशाल सभा आयोजित करण्यात आली होती. मात्र कालपासून पुण्यात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे सभेच्या ठिकाणी प्रचंड चिखल झाला होता. त्यामुळे पर्यायी जागा म्हणून गणेश क्रीडा कला केंद्राच्या सभागृहात मोदींची सभा घेण्याचा विचार सुरू होता. मात्र या सभागृहातील कार्यक्रम खुल्या मैदानाच्या तुलनेत लहानच होईल, त्यामुळे पंतप्रधान मोदी यांनी पुणे दौरा रद्द केल्याचं समजतं. पंतप्रधान मोदींचा गुरुवारचा पुणे दौरा हा आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाचा होता. महायुती आणि भाजपला या दौऱ्याच्या माध्यमातून पुणेकरांपर्यंत पोहोचायचं होतं. पर्यायी जागा शोधून छोटा कार्यक्रम करण्यात काहीही अर्थ नाही अशा प्रकारचं मत आलं. तसेच दुपारी मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. खराब वातावरणामुळे पंतप्रधानांच्या विमानाच्या लँडिंगला अडथळा येण्याची शक्यता पाहता हा दौरा रद्द करण्यात आला. मात्र आगामी विधानसभेची पूर्वतयारी म्हणून मोदींना लवकरच पुण्यात आणलं जाईल असा अंदाज आहे.